राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. दोन दिवसांचं हे अधिवेशन आहे आणि विरोधक खूप आक्रमक झालेले आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावरून. गोपीचंद पडळकर हे देखील खूप आक्रमक झालेले दिसले obc आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि ते असे अशा वेशभूषेमध्ये आज आले होते आणि त्याचबरोबर ढोल बजाव आंदोलन ते करत होते. राज्य सरकारला जाग येण्यासाठी ढोल बजाव आंदोलन करण्यात केल्याचं आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलंय. काय त्यांचं म्हणणं होतं नेमकं याबद्दलच त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांनी.
आपल्यासोबत गोपीचंद पडळकर आहेत, त्यांनी आता ढोल वाजव आंदोलन या ठिकाणी विधानभवनात केलं होतं, पोलिसांशी हुज्जतबाजी देखील झाली. काय तुमची मागणी होती या ठिकाणी?
हे बघा, धनगर समाजाला आरक्षण द्यावं, सर्टिफिकेट द्यावं. जे आदिवासींना ते धनगरांना एक हजार कोटी मंजूर केले होते मागच्या सरकारनं, ते दिले नाहीत. या वर्षीचं बजेट दिले नाही. यशवंत महामेष योजना आमची रद्द केलेली आहे. भटक्या विमुक्तांचे obc चे प्रश्न आहेत. या प्रश्नावरती मी एकदम शांततेत हे आंदोलन करत होतो. आमचा ढोल ही अस्मिता आहे आणि ढोल वाजवल्याशिवाय आमचा कुठलाच धनगर समाजाचा कार्यक्रम होत नाही. आणि हे सरकार झोपलंय, त्याला जागा करण्यासाठी मी विधान भवनाच्या समोर ढोल वाजवण्याचा प्रयत्न केला, पण हे सरकार धनगरांच्या विरोधात आहे, हे सरकार obc च्या विरोधात आहे, हे सरकार भटक्या विमुक्तांच्या विरोधात आहे. त्यामुळे त्यांनी माझं हे आंदोलन थांबवलं.
पण एक सरकार कुठलंही असो, भाजपाचं देखील असो, काँग्रेस राष्ट्रवादीचं असो, धनगर समाजाला न्याय मिळालाच नाही.
नाही, न्याय मिळाला नाही आजपर्यंत, परंतु मागच्या सरकारनं जे आदिवासींना ते धनगरांना हे का लेखक लेखी आणलं, असा आजपर्यंत कुठला निर्णय केला नव्हता. धनगर आणि धनगड वेगवेगळ्या आहेत, हे सरकारनं ॲफिडेविट घालून दिलं, त्याची चांगली सुरुवात मागच्या सरकारनं केली होती आणि ह्या सरकारनं त्या सगळ्या गोष्टीला थांबवलेलं आहे.
नक्कीच या ठिकाणी सरकारने धनगर आरक्षणाच्या मुद्द्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप जो आहे तो गोपीचंद पडळकर यांनी केला आणि सरकारला जागा करण्यासाठी आपण ढोल वाजव आंदोलन जे आहे ते केल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह प्रफुल्ल साळुंखे, News eighteen Lokmat, Mumbai.
चांगलेच आक्रमक झाले होते गोपीचंद पडळकर आणि विरोधकच एकूण आक्रमक झालेले दिसत आहेत. विधिमंडळाच्या या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. पूर आणि वादळग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी विरोधी पक्षाने विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेतकऱ्यांना न्याय मिळू नये, मराठा obc समाजाचे प्रश्न ऐरणीवर येऊ नये यासाठी हे सरकार चर्चेपासून पळ काढतंय असा आरोप राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. मराठा आरक्षण सरकार गांभीर्यानं घेत नाहीये, आपली बाजू सर्वोच्च न्यायालयामध्ये योग्य प्रकारे मांडत नाहीये असा आरोप देखील करण्यात आलाय. तर हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आमदार रवी राणा शेतकऱ्यांच्या अत्याचाराचा फलक घालून वेलमध्ये आले होते.
येते गोपीचंद पडळकर
यावरून मग काही काळ विधानसभेत गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. अगदी सत्ताधारी आमदार सुद्धा वेलमध्ये आले. अशा प्रकारे कोणी सभागृहात येत असेल तर त्यांना प्रवेश देऊ नये असे आदेश मग विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी मार्शल्सना दिले.
येते
पण आजचा हा दिवस गाजलाय तो रवी राणा यांच्या या बॅनरच्या ड्रेसना आणि दुसरं म्हणजे गोपीचंद पडळकर हे देखील वेशभूषा वेगळी करून आले होते आणि त्याचबरोबर त्यांनी ढोल बजाव आंदोलन केलं. त्यामुळे पहिल्याच दिवशी दोन दिवसांच्या अधिवेशनाच्या या पहिल्याच दिवशी हे दोन जे आमदार आहेत त्यांनी अगदी वेगळं असं अनोखं असं आंदोलन केलंय.
आणि राज्यात आर्थिक चणचण भासत असली तरी मंत्र्यांसाठी सरकारची तिजोरी खुली आहे. मंत्र्यांनी आपल्या बंगल्यासाठी थोडे थोडके नाही तर तब्बल नव्वद कोटी रुपये खर्च केलेत. सरकार पैशाची उधळपट्टी करत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेत्यांनी केला आहे. तर गेल्या पाच वर्षात बंगल्याची दुरुस्ती झाली नाही, त्यात Mumbai तलं हवामान पाहता बंगले खराब झाले होते, त्याची दुरुस्ती करण्यात येत असल्याचं संसदीय कामकाज मंत्री सतेज पाटील यांनी सांगितलंय.
मंत्र्यांचे बंगले हे अनेक जुने आहेत आणि त्या ठिकाणी वारंवार आपण बघतो की Mumbai चा हवामान बघता काही ठिकाणी थोडा खर्च त्या ठिकाणी करावा लागतो, परंतु तो जास्त झाला आहे किंवा असं झालं आहे असं म्हणणं अयोग्य ठरेल, कारण शेवटी त्या ठिकाणची व्यवस्था, येणाऱ्या अभयगात्यांची व्यवस्था, येणाऱ्या लोकांची मंत्र्यांच्याकडची गर्दी पाहिली आणि येणाऱ्या जनतेला किमान बसण्याची जागा व्यवस्थित असली पाहिजे, आल्यानंतर त्यांना किमान तिथं उभं राहता आलं पाहिजे, बसता आलं पाहिजे, यासाठी या व्यवस्था केलेल्या आहेत असं माझं मत. विरोधकांना मुद्दे नसतील कदाचित, म्हणून आता असे मुद्दे घेऊन ते पुढे येत असतील.
तर दुसरीकडे वर्षा बंगल्याचीच पाणीपट्टी भरलेली नाही अशी माहिती देखील पुढे आली आहे. माहिती अधिकारांतर्गत ही माहिती पुढे आली आहे. माहिती अधिकारांतर्गत आरटीआय कार्यकर्ते शकील अहमद शेख यांनी जेव्हा याचिका केली होती त्यामधून ही माहिती पुढे आलेली आहे. वर्षा बंगल्याचे तेरा हजार रुपये थकलेले आहेत. अजित पवार राहतात त्या देवगिरी बंगल्याचे चौऱ्याऐंशी हजार रुपये थकल्याची माहिती देखील पुढे आली आहे. तर बंगल्यावर खर्च करायला सरकारकडे पैसा आहे पण शेतकऱ्यांसाठी सरकारकडे पैसा नाही का, असा सवाल यावेळी विरोधी विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी विचारलाय.
बंगल्यांवर किती खर्च केला याच्यावर मी याकरता बोलणार नाही की तो गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी बंगल्यांचं रिनोव्हेशन हे चालूच असतं, तो कमीत कमी झाला पाहिजे, प्रत्येकाची अपेक्षा आहे. जरूर बंगल्यावर खर्च करा, पण शेतकऱ्याला पैसे दिले नाही याचं काय, ते महत्वाचं आहे. म्हणजे बंगल्यांवर खर्च करायला जर पैसा असेल तर शेतकऱ्याला मदत करायला पैसा का नाही या सरकारजवळ, असा आमचा सवाल आहे.
आणि विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस बोलतात, आपण थेट जाऊयात.
मतदारसंघ तयार झाल्यानंतर सलग तीन वेळा नाना त्या ठिकाणून चढत्या मतदानाने निवडून आले आणि सामान्य माणसावरचा त्यांचं प्रेम आणि सामान्य माणसाचा त्यांच्यावरचा विश्वास हा आपल्याला पाहायला मिळाला. नानांना लहानपणापासून व्यायामाची आवड होती. त्यांनी कोल्हापुरातल्या तालमीतनं कुस्तीचं शिक्षण घेतलं होतं आणि कुस्तीची अनेक मैदानही त्यांनी गाजवली होती. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातील अर्धनारी गावी नानांचा जन्म झाला. एस एस सी पर्यंत शिक्षण झालं. ग्रामीण भागाच्या प्रश्नांची अतिशय उत्तम जाण त्यांना होती आणि <clears throat> विशेषतः गाव पातळीवर राजकीय आणि सामाजिक कार्यातनं पुढे आलेलं नेतृत्व असल्यामुळे पंढरपूर तालुक्यातील अनेक शैक्षणिक, सामाजिक आणि सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. तालुक्याच्या विकासात देखील एक महत्त्वाचा वाटा त्यांचा होता.
खरं म्हणजे कैलासवासी नाना हे भैरवनाथ विद्यालय विठ्ठल प्रशालेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. विठ्ठल सहकारी साखर कारखाना, दामाजी साखर कारखाना, भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून त्यांनी उत्तम काम केलं. गेली अठरा वर्ष ते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष म्हणून काम पाहत होते आणि याच काळात त्यांनी राबवलेली फक्त जमीन तुमची, खत, बेणे आणि ड्रीप कारखान्याचे ही योजना खूप लोकप्रिय झाली. अलीकडे त्यांच्या पाठपुराव्यामुळे विठ्ठल कारखान्यासह एकवीस कारखान्यांना सरकारची थक हमी त्या ठिकाणी प्राप्त झाली आणि त्याकरता अथक प्रयत्न हे नानांनी त्या ठिकाणी केले होते. कमावलेलं शरीर, बोलण्याचा ग्रामीण बाज आणि प्रभावी वक्तृत्व, प्रत्येकाला आपलंसं करून घेण्याची शैली यामुळे जिथे जातील तिथे त्यांची एक अमिट छाप पडत होती. सर्वांना मदत करण्याची वृत्ती, निर्णयक्षमता, आत्मविश्वास, धडाडी आणि दांडगा लोकसंग्रह या गुणांवर कैलासवासी भारत नाना भालके हे पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्वांचे जवळचे मित्र झाले होते. खरं म्हणजे पंढरपूर सारख्या शहरामध्ये ज्या ठिकाणी लाखो भाविक येतात त्या पंढरपूरच्या विकासात असेल, तिथल्या प्रश्नांच्या संदर्भात असेल, नाना सातत्याने आग्रही असायचे आणि विशेषतः वारकरी संप्रदायाच्या विविध नेत्यांशी त्यांचा अतिशय निकटचा संबंध होता. ते स्वतः त्या ठिकाणी वारकऱ्यांसोबत सामील व्हायचे आणि ज्यावेळेस ही संपूर्ण नगरी पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होते त्यावेळी अशा सर्व लोकांच्या सोयी करण्याकरता अतिशय अग्रणी हे नाना त्या ठिकाणी असायचे. मला आठवतं की दोन हजार एकोणीसच्या आषाढी एकादशीच्या दिवशी त्या ठिकाणी पूजा झाल्यानंतर नानांनी आग्रहाने मला घरी नेलं. आम्ही त्यांच्या घरी गेलो, तिथे बराच वेळ गप्पा मारल्या, नाश्ता वगैरे त्या ठिकाणी केला. तो दिवस असा होता की त्या दिवशी मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपलं जे हायकोर्टाचं डिसिजन होतं ते सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं होतं. आम्ही सगळे फार टेन्शनमध्ये होतो. नानांनी विचारलं तर मी नानांना सांगितलं की आता थोड्या वेळात सुप्रीम कोर्टाचा निर्णय येणार आहे, सुप्रीम कोर्टाने स्थगिती देऊ नये याकरता आपण प्रयत्न करतोय. ते मला म्हणाले, पांडुरंगाचं दर्शन घेऊन तुम्ही आलात, त्यामुळे आपल्याच बाजूने निर्णय येईल. आणि तसंच झालं आणि त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने चीफ जस्टिस समोर ती केस लागली आणि चीफ जस्टिसनी त्या ठिकाणी ते फेटाळलं आणि कुठल्याही प्रकारे स्थगिती त्या ठिकाणी दिली नाही. मागच्या काळामध्ये खरं तर भारत नानांशी खूप जवळचा संबंध माझा आला, कारण त्यांच्या कारखान्याच्या निमित्ताने ते वारंवार आमच्याकडे यायचे आणि त्यांना अनेक वेळा मदत देखील त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे केली. कारण कुठेही पक्षीय मतभेद किंवा पक्षीय भेदभाव अशा प्रकारचं न ठेवता सर्वांशी संबंध ठेवायचे याबद्दल मला असं वाटतं की त्यांच्या मनातली ही जी भावना होती त्यातनंच अनेकांशी त्यांची अतिशय चांगली मैत्री होती. अशा प्रकारचा हा एक ज्येष्ठ समाजसेवक, मी केवळ राजकीय कार्यकर्ता म्हणणार नाही तर समाजातल्या सामान्य माणसाशी ज्याची नाळ जोडली होती असा समाजसेवक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी त्यांचे अतिशय दुःखद निधन झालं. आपल्या सगळ्यांनाच एक मोठा धक्का त्या ठिकाणी बसला. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. विष्णू रामा सावरा, माजी मंत्री, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय विष्णू सावराजी यांच्या निधनाने भारतीय जनता पार्टीचा एक सच्चा आणि समर्पित कार्यकर्ता आम्ही हरवलो हरवून बसलो. आदिवासी समाजाच्या विकासासाठी त्यांनी दिलेलं जे योगदान आहे हे कायम स्मरणात राहील. खरं तर त्यांचा जन्म पालघर जिल्ह्यातील वाड्यामध्ये त्या ठिकाणी एक जून एकोणीसशे पन्नास रोजी झाला. ते सुरुवातीपासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात होते, वनवासी कल्याण आश्रमाच्या संपर्कात होते, आदिवासी बंधूंकरता सातत्याने संघर्ष करत होते. आणि अशा परिस्थितीमध्ये एकोणीसशे ऐंशी मध्ये स्टेट बँकेत नोकरी करत असताना त्यांना पक्षाने विनंती केली की तुम्ही नोकरी सोडा आणि पूर्णकालीन कार्यकर्ते म्हणून काम करा आणि आपली चांगल्या पगाराची नोकरी सोडून समाजसेवेकरता एक पूर्णकालीन कार्यकर्ते म्हणून विष्णू सवराजींनी काम सुरू केलं. एकोणीसशे ऐंशी मध्ये त्या ठिकाणी त्यांना निवडणूक लढायला सांगितली. कुठलंही पाठबळ नव्हतं, फारसं कार्य नव्हतं, पण पक्षाने सांगितलं म्हणून निवडणूक लढले, निवडणुकीत पराजित झाले. पुन्हा पंच्याऐंशी मध्ये पाच वर्ष काम करून पंच्याऐंशीला पुन्हा ते निवडणुकीला उभे राहिले. दुर्दैवाने काहीशे मतांनी निसटता पराभव त्यांचा झाला, पण त्यांनी उमेद सोडली नाही. आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वद पासनं सलग दोन हजार एकोणीस पर्यंत विष्णू सवराजी हे त्या मतदारसंघातनं निवडून आले. दोन हजार एकोणीस साली दुर्दैवाने त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांनी स्वतः सांगितलं की मी या ठिकाणी निवडणूक लढवू शकत नाही आणि ते त्यावेळेस त्यांनी स्वतः माघार घेतली आणि निवडणुकीतनं ते मागे गेले. परंतु जनतेच्या मनामध्ये मात्र त्यांच्याबद्दल प्रचंड अशा प्रकारे सहानुभूती त्या ठिकाणी आपल्याला ही पाहायला मिळते. खरं तर वेगवेगळ्या समित्यांवर त्यांनी काम केलं. अनुसूचित जात जमाती कल्याण समिती असेल, रोजगार हमी योजना समिती असेल, लोकलेखा समिती असेल, पंचायत राज समिती असेल, अनुसूचित जाती कल्याण समिती असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांचं कार्य हे अत्यंत उल्लेखनीय आहे.
युती सरकारच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मंत्री म्हणून कार्य करण्याची त्यांना संधी मिळाली. आदिवासी विकास विभागाचा कारभार त्यांनी बघितला आणि त्यानंतर पुन्हा दोन हजार चौदा साली ज्यावेळेस आमचं सरकार आलं त्याच आदिवासी विकास विभागाची धुरा ही त्या ठिकाणी त्यांनी सांभाळली. राज्यातील शंभरहून अधिक आदिवासी शासकीय आश्रमशाळांमध्ये कनिष्ठ महाविद्यालय स्थापन करण्याची चा निर्णय हा विष्णूजींनी घेतला आणि त्यातून आमच्या आदिवासी मुलांना आज उच्च शिक्षण मिळण्याचं जे काही दार आहे ते त्यांनी खुलं केलं. पालघर जिल्ह्याची निर्मिती असेल किंवा त्याआधी विक्रमगड तालुक्याची निर्मिती असेल, या प्रत्येक बाबीकरता ते नेहमी अग्रणी राहिले आणि मोठ्या प्रमाणात वाडा आज आपल्याला अनेक कामं त्या ठिकाणी दिसतात. मग एस टी आगार असेल किंवा तिकडचं I T I college असेल, वेगवेगळ्या प्रकारे पुलांची कामं असतील किंवा रस्त्यांची कामं असतील, आदिवासी विभागामध्ये सघन कार्य हे त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांना काम करण्याची संधी मिळाली. पालघरचं नवं मुख्यालय हे तयार करण्याकरता स्वतः लक्ष घालून माझ्या पाठीमागे लागून त्या संदर्भातलं संपूर्ण संकल्प चित्रापासून प्रत्यक्ष बांधकाम सुरू करण्यापर्यंत हे सगळं काम हे विष्णूजींनी स्वतः त्या ठिकाणी करून घेतलं. आणि
तुम्ही मध्ये बोलू नका, तुम्ही मध्ये बोलू नका.
त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न एवढा महत्वाचा आहे.
नाही नाही, चला बोला.
हो सभापती महोदय, मला मारू
जयंतराव,
माझा पूर्ण नाही झाला असं काय म्हणताय?
त्यांना बोलायला लावा.
सभा सभापती, राज्यातून शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध असल्यामुळे लाखो शेतकरी जरे गेली वीस दिवस दिल्लीत नाकाबंदी करून आहेत. पंजाब विधानसभेत केंद्र सरकारने जे तिन्ही कायदे फेटाळून लावण्याचा ठराव एकमताने केलेला आहे, तसेच कृषी विषयक तीन नवीन कायदे पारित करून ते राज्यपालाकडे मंजुरीला पाठवले आहेत. छत्तीसगड विधानसभेनेही एकमताने कृषी उत्पन्न बाजार समितीचा कायदा संमत केला आहे. हा कायदा सर्वार्थाने देशाला अनुकरण करायला आहे. केरळ सरकारने या कायद्यामध्ये अंमल राज्यात केला जाणार नाही अशी निःशब्द ग्वाही देऊन कायद्याला सुप्रीम कोर्टात आव्हान जाहीर केलेले आहे. आणि महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारने शेतकरी आंदोलनाला यापूर्वीच पाठिंबा दिला असून शेतकरी विरोधी कायदे राज्यात अंमलात येणार नाहीत अशी जाहीर घोषणा या विधेयकास केली आहे. तसेच कृषी विधेयक स्वतंत्र कायदा करण्यासाठी हे विधेयक चर्चेत आणले पाहिजे अशी मी मागणी करतो आहे. आणि सभापती महोदय, असा ठराव असा ठराव दोन्ही सभागृहाचा हा आपण या ठिकाणी या अधिवेशनात करावा अशी मी मागणी या ठिकाणी करतो सभापती महोदय.
अध्यादेश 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 सभागृहासमोर ठेवले.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार वीसचा अध्यादेश क्रमांक सोळा Mumbai महानगरपालिका, महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदेत नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा अध्यादेश दोन हजार वीस सभागृहासमोर ठेवतोय.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. नेक्स्ट.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार वीसचा अध्यादेश क्रमांक एकोणावीस महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदा.
तो त्यांनी त्या ठिकाणी सगळा मांडण्याचा प्रयत्न केला. अयोध्येच्या आंदोलनामध्ये एक कारसेवक म्हणून विष्णूजी त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि कारसेवक म्हणून अयोध्येच्या आंदोलनातही ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. खरं तर त्यांच्याबद्दल अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील. या सभागृहात जवळजवळ सभागृहात आणि सभागृहाबाहेर पंचवीस वर्ष त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मला मिळाली. पण खऱ्या अर्थानं जो आमचा सगळा पालघर जिल्ह्याचा किंवा जुन्या ठाणे जिल्ह्याचा आदिवासी भाग आहे, या भागामध्ये विष्णूजी सवरा असतील, चिंतामणजी बनगा असतील, या आमच्या नेत्यांनी अतिशय संघर्षातनं पक्ष उभा केला. प्रसंगी लाठी खाल्ली, प्रसंगी हल्ले त्यांच्यावर झाले, प्रसंगी डोकी फुटली, पण कधीही आपल्या विचारातनं त्यांनी फारकत घेतली नाही आणि तो विचार रुजवण्याचं काम हे सातत्याने ते करत राहिले. अशा प्रकारचे एक नेते की ज्यांनी आदिवासी समाजामध्ये आपलं नेतृत्व त्या ठिकाणी सिद्ध केलं, आज आमच्यातनं निघून गेले. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. माजी विधानसभा सदस्य व माजी मंत्री श्री जावेद इकबाल इकबाल खान यांनी राजकीय क्षेत्रात अतिशय चांगलं यश संपादन केलं. ते मूळ उत्तर प्रदेशातले होते. जौनपूर जिल्ह्यातील शहागंज तहसील क्षेत्रात कमाल हे त्यांचे गाव होते. Mumbai मध्ये जुहूमध्ये ते वास्तव्याला होते. M S C B Ed पर्यंत त्यांचं शिक्षण झालं आणि त्यांनी काही काळ गणित आणि सांख्यिकी विषयाचे प्राध्यापक म्हणून ज्ञानदानाचे कार्य केले. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये Mumbai तील ट्रॉम्बे मतदारसंघातनं ते विधानसभेवर निर्वाचित झाले.
आपण बघतोय विधानभवनामध्ये विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस श्रद्धांजली वाहत आहेत, जे आमदार जे मंत्री आपल्यातून निघून गेले त्यांना. तर दुसरीकडे विधिमंडळाच्या बाहेर काय चालू आहे ते बघूयात. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे गोपीचंद पडळकर हे आक्रमक झालेले दिसले obc आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि त्यांनी ढोल बजाव आंदोलन देखील केलेलं आहे सरकारच्या विरोधात. तर दुसरीकडे सदाभाऊ खोत देखील आक्रमक झालेले आहेत.
या सगळ्या शेतकरी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून आणि त्यामुळेच सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी आंदोलन करायचं ठरवलं आणि ठिय्या आंदोलन त्यांनी विधिमंडळाच्या परिसरातच आता सुरू केलेलं आहे. सध्याची ही थेट दृश्य आपण बघतोय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून, ओबीसीच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून गोपीचंद पडळकर आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे. प्रफुल्ल, काय अधिक माहिती देता येईल या संपूर्ण आंदोलनाबद्दल?
केतकी, आपण जर पाहिलं सकाळी धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर गोपीचंद पडळकर हे ढोल बजाव आंदोलन त्यांनी विधिमंडळाच्या परिसरामध्ये केलं होतं आणि आता सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी दोन महत्वाचे मुद्दे जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. हुतात्मा चौकापासून त्यांनी आंदोलनाला या ठिकाणी सुरुवात केली होती आणि आता ते विधिमंडळाच्या परिसरामध्ये येऊन त्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे केंद्र सरकारने जे कायदे केलेले आहेत ते कसे शेतकऱ्यांसाठी चांगले आहेत या संदर्भातली भूमिका जी आहे ती सदाभाऊ खोत यांनी या ठिकाणी मांडली आहे. आणि राज्यात अनेक शेतकऱ्यांचं पावसामुळे मोठं नुकसान झालं होतं, त्यांना अजूनही भरपाई मिळालेली नाही. त्या संदर्भातली मागणी जी आहे ती या सदाभाऊ खोत यांनी या ठिकाणी लावून धरलेली आहे आणि धनगर आरक्षणाचा आणि obc आरक्षणाचा मुद्दा देखील त्यांनी दोघांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे.
हम्म. गोपीचंद पडळकर आज सकाळपासूनच प्रफुल्ल खूप आक्रमक झाले दिसते. त्यांनी ढोल देखील आणला होता, वेगळी वेशभूषा करून ते आले, तर त्यांना आतमध्ये जाऊ दिलं गेलं नाही, पण बाहेर मात्र त्यांनी हे आंदोलन सुरू केले. काय त्यांचं म्हणणं आहे आणि काय आत्ताचे तिथले काय अपडेट्स आहेत?
केतकी, गोपीचंद पडळकर यांचं जे आंदोलन होतं धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात होतं आणि त्यांनी धनगर समाजाच्या संदर्भातली वेशभूषा आणि त्याचबरोबर ढोल सोबत आणलं होतं.
हम्म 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 हम्म
पण ढोल घेऊन विधिमंडळाच्या परिसरामध्ये जाता येणार नाही ही भूमिका पोलिसांनी घेतली होती.
हम्म
त्यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी मध्यस्थी केली आणि ते आंदोलन त्या ठिकाणी संपलं होतं. पण आता जे दुसरं आंदोलन आहे ते शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात आहेत. जे कायदे केंद्र सरकारने केले त्याचा पाठिंबा म्हणून सदाभाऊ खोत यांनी आंदोलन सुरू केलं होतं.
हम्म
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचे अनेक दिवसांपासून जो निधी मिळायला हवा होता तो मिळालेला नाही. म्हणजे त्याचबरोबर पूर्व विदर्भामध्ये पाऊस पडलेला आहे, त्याची नुकसान भरपाई या ठिकाणी मिळावी ही मागणी त्यांनी लावून धरलेली आहे.
हम्म किती वेळापासून हे आंदोलन सुरू आहे आणि आतमध्ये एकीकडे आपण बघतोय शोकप्रस्ताव मांडले जात आहेत, बाहेर अजूनपर्यंत तरी सरकारच्या वतीनं कोणी या दोघांची भेट घेतली आहे?
एक सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजेच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हुतात्मा चौकापासून सदाभाऊ खोत असतील, गोपीचंद पडळकर असतील यांनी आंदोलनास सुरुवात केली होती आणि आता ते पायी विधिमंडळाच्या परिसरात पोहोचलेले आहेत आणि आपल्याला आतमध्ये जाऊ द्यावं या भूमिकेसाठी त्यांनी विधिमंडळाचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या आतमध्ये या ठिकाणी हे आंदोलन सुरू केले आहे आणि आता थोड्याच वेळात कदाचित त्यांचं आंदोलन संपेल आणि ते विधिमंडळाच्या परिसरात प्रवेश करतील.
हम्म हम्म हो हम्म हम्म प्रफुल्ल, खरं तर दोनच दिवस हे अधिवेशन आहे आणि या दोन दिवसातला सुद्धा पहिला दिवस हा असा आंदोलनांमुळे गाजताना दिसतोय.
नक्कीच, आज अत्यंत महत्त्वाचा पहिला दिवस आहे. या ठिकाणी सरकारच्या वतीने जरी वेगवेगळे विधेयक मांडले गेलेत आणि त्याचबरोबर ज्याला आपण म्हणू शकतो पुरवण्या मागण्या देखील या ठिकाणी मांडल्या गेल्यात, पण खऱ्या अर्थानं जो दिवस गाजवला तो विरोधकांनी या ठिकाणी गाजवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म, हम्म,
जर आपण पाहिलं सकाळी मंत्र्यांच्या बंगल्यांवर झालेला खर्च असेल, त्यांची रखडलेली पाणीपट्टी असेल, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे मुद्दे म्हणजे शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या संदर्भातला मुद्दा असेल, धनगर समाजाच्या आंदोलनाच्या संदर्भातला मुद्दा असेल, या वेगवेगळ्या मुद्दे आहेत. आणि त्याचबरोबर विरोधकांनी पायऱ्यांवर केलेलं जे आंदोलन आहे ते देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गाजलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म. हम्म, हम्म. धन्यवाद प्रफुल्ल या माहितीबद्दल. विधिमंडळाच्या बाहेर बाहेरच विधानभवनाबाहेर पडळकर आणि गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. अधिवेशनात काय काय घडतंय हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्याचबरोबर इतरही बातम्या पाहायच्या आहेत, पण एका ब्रेकनंतर पहा फक्त News eighteen Lokmat.